कई साथी हैं जिन्होंने अपने अपने इलाके में काम करते हुए ये कामयाबी हम सबकी है और इसलिए मैं उनको अभिनंदन देते के साथ में हम उनको ये कामयाबी के लिए भी मैं उनको अभिनंदन देना चाहता हूँ। कामगार वर्ग के सामने बहुत ही महत्वपूर्ण चुनौती खड़ी है।
गोविंदरावांचा जीव की प्राण, राष्ट्रीय विरोधी संघाची गोविंदराव शान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तरुण कामगार नेते आमचे मित्र आमदार सचिन भाऊ अहिर, आजचे सत्कार मूर्ती कामगार नेते आमचे मित्र गोविंदराव मोहितेजी, आदरणीय डॉक्टर जगन्नाथराव हेगडेजी.
गोविंदा कामगारांना न्याय मिळवून देतो तो सुद्धा गोविंदाच असतो आणि ते असे गोविंदराव मोहिते. सन्माननीय व्यासपीठ, गोविंदरावजी आणि आम्ही सगळेजण बरोबर काम करत असताना, सचिन भाऊ आम्ही काम करत असताना ज्यावेळेस महाराष्ट्र इंटकची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये प्रथम जर कोणाचं जर नाव त्या ठिकाणी बिनविरोध झालं असेल महाराष्ट्र इंटकच्या ह्याच्यावर तर पहिलं झालं असेल गोविंदराव अधिकांचं, आपलं गोविंदराव मोहितेंचं, आणि त्यानंतर माझं बिनविरोध झालं. म्हणजे लक्षात घ्या, पहिले जनरल सेक्रेटरी त्या ठिकाणी बिनविरोध झाले आणि त्यानंतर मी बिनविरोध झालो. म्हणजे ह्या सगळ्या
म्हणजे या निवडणुकीमध्ये मोदी प्रचारात नसताना किंवा शिवसेनेचे दोन पार्ट झाल्यानंतरही सेनेने आपलं अस्तित्व जपत परत मुंबईत आवाज,
आता ज्यावेळी पुढच्या वेळी मोदीजी येतील तर त्यावेळी त्यांना असली नकलीचा वाद आणण्याची कुठची गरज लागणार नाही. ही व्यवस्था महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने केलं. कुठचाही चेहरा नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा चेहरा हे लोकांमध्ये भावलं गेलं, कारण कोविडमध्ये त्यांनी केलेलं काम, या महाराष्ट्रात केलेली सेवा एक कुटुंब प्रमुख या नात्याने त्याला सराहण्याचं काम किंबहुना त्याला साथ देण्याचं काम या जनतेने केलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये अभी तो ये सिर्फ झाकी है, असली पिक्चर तो विधानसभा में बाकी है. धन्यवाद.
मुंबईत आवाज.
म्हणजे मुंबईत आवाज हा मराठी माणसांचा, शिवसेनेचा आणि दिल्लीच्याही तख्ताला न झुकणारा मराठ्यांचा.
धन्यवाद.
इंटकचे महाराष्ट्राचे सरचिटणीस माझे मित्र गोविंदराव मोहिते यांचा आज अमृत महोत्सवाचा सोहळा साजरा होत आहे. गोविंदराव मोहिते आणि माझे जवळजवळ तीस वर्षाचे संबंध आहेत. राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये मी जवळजवळ एकोणीसशे सत्तर सालामध्ये ज्यावेळेस रजनी पटेल अध्यक्ष होते त्याच सुमारास माझे वडील कॉम्रेड गुलाबराव गणाचार्य हे मुंबई गिरणी कामगार युनियनचे देखील अध्यक्ष होते. तर मुंबईतील गिरणी कामगार ह्या चळवळीशी जो निगडीत झाला होता त्यांच्याशी आमचं कुटुंब जवळचे संबंध आहेत. मी स्वतः गिरणी कामगार होतो, स्प्रिंग मिलमध्ये काम करत होतो. त्याच्यामुळे गिरणी कामगारच्या कुटुंबामध्ये काम करत असताना गिरणी कामगारांचा लढा हा जवळून पाहिलेला आहे. राष्ट्रीय मिल मजदूर संघ हा गिरणी कामगारांचा प्रातिनिधिक संबंध संघ होता. त्याचबरोबर मुंबई गिरणी कामगार युनियन ही देखील त्या चळवळीत काम करायची. गोविंदराव मोहिते यांच्याशी माझा संबंध इंटकमुळे जवळ जास्ती झाला. मी मुंबई इंटकचा अध्यक्ष असताना गोविंदराव मोहिते माझ्याबरोबर काम करायचे आणि आम्ही दोघांनी मिळून मुंबईतल्या गिरणी कामगारांसाठी त्याच वेळेस जे इतर कारखान्यामध्ये काम करणारे कामगार आहेत यांच्यासाठी आम्ही चळवळ केलेली आहे. मुंबई महा राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष पूर्वीचे आमचे भाई भोसले होते किंवा सरचिटणीस होशिंग साहेब होते, यांच्याशी देखील आमचा जवळचा संबंध होता. आणि त्या काळापासून माझ्या युनियनचं जे उद्घाटन आहे ते राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस मामासाहेब फाळके यांच्या हस्ते झालं होतं. त्याच्यामुळे ह्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाशी माझा निगडीत संबंध आहे.
तर गणाचार्यांचं काम पाहता अनेक त्यांनी कामं केलेली आहे, सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, काय संदेश द्याल तुम्ही आज युवा पिढीला, काय संदेश द्याल?
युवा पिढीला संदेश असाच द्यायचा की आम्ही आता जवळजवळ पन्नास वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. आम्ही प्रामाणिकपणाने निस्वार्थीपणाने काम केलेलं आहे. तर आजच्या पिढीने देखील पैशाच्या मागे न धावता आपण समाजासाठी काय करता येईल, आपल्याला क्रीडा क्षेत्रामध्ये, कामगार क्षेत्रामध्ये आपल्याला मन लावून काम करून कामगारांचे न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
मोहिते साहेबांचा इतिहास की मोहिते साहेब एक सहा म्हणजे एक जून एकोणीसशे एकोणनव्वद एकोणपन्नासमध्ये त्यांचा जन्म झाला. तिथपासून त्यांनी कामगार क्षेत्रात जे स्वतःला वाहून घेतले ते आज पंच्याहत्तरवं पदार्पण करत असताना अभिमान वाटतो की आज ते राष्ट्रीय मिलमजूर संघाचा कामगिरी कामगारांचं काय जे हे आहे नेतृत्व, सचिन भाऊंच्या नेतृत्वाखाली आज ज्यांचा ते आपण सत्कार करतोय, हा निव्वळ त्यांनी एवढ्या वर्षाची केलेले कामगारांचे पोच पावती आहे. गिरणी कामगार मोहिते साहेब हे गिरणी कामगारच आहेत, खटावचे कामगार असून कामगार ते प्रतिनिधी असून संघाचे ऑर्गनाइज सेक्रेटरी असून सेक्रेटरी असून परत आता ते संघाचे जनरल सेक्रेटरी आहेत. आणि सचिन भाऊंच्या विश्वासातलं जर कोण असेल तर ते गोविंदराव मोहिते साहेब. आणि त्यांनी त्यांना खरोखर त्यांनी कामगारांसाठी केलेल्याची त्यांनी पोचपावती दिलेली आहे. पंच्याहत्तर वर्षे पदार्पण करत असताना त्यांनी मोठे मोठे कला, क्रीडा, संस्कृती हे सर्व कार्यक्रम सतत करतच असतात की एक दिवस आज त्यांची प्रकृती बरोबर नसताना सुद्धा ते प्रत्येक कुठला कार्यक्रम, कुठेही काय कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाने शिरेरीने हजर असतात. आझाद मैदान असो तुमचा, आपल्याला तर माहिती आहे सगळ्यांना चॅनलवाल्यांना, आझाद मैदान असो तुमचा हे शिवाजी पार्क, परवा शिवाजी पार्कमध्ये त्यांनी क्रिकेटचं सामने ठेवलं होतं. म्हणजे त्या माणसाला कला क्षेत्रामध्ये एवढा अभिमान आणि एवढा उत्सव आहे की ते सतत, आणि सचिन भाऊंनी जे आदेश द्यायचा आणि त्याची अंमलबजावणी मोहिते साहेबांनी करायची. मोहिते साहेब एक खिलावडी वृत्तीचा माणूस आहे आणि त्यांनी कामगारांसाठी लढे दिलेले आहेत. अतोनात खटाव मिलसारखी एवढी बलाढ्य खटाव, ती खटाव त्यांनी हँडल केली. खटाव मिलचं कामगार असून, प्रतिनिधी असून, इथले ऑर्गनाइज सेक्रेटरी, तर सेक्रेटरी त्याच्यानंतर आता ते ऑर्गनाइज सेक्रेटरी, हे जनरल सेक्रेटरी अशा पदावर पोचलेला माणूस. आणि आज बघा अभिमान वाटतो, पंच्याहत्तर वर्षामध्ये ते माणूस सकाळी ऑफिसला येऊन संध्याकाळपर्यंत ऑफिसचा नित्यनियमान काम करतात. आणि माझ्या तर माझ्या परिवारातर्फे, कामगारांतर्फे, माझ्या पक्षातर्फे त्यांना शुभेच्छा आहेतच, परंतु आपल्या चॅनलतर्फे मी सांगतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच ते आज हा पल्ला गाठला आहे त्यांनी.